नमस्कार, Prajakta's किचन अँड व्लॉग्समध्ये मी Prajakta तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण जी रेसिपी पाहणार आहोत ती सुरणाचे काप आहे आणि तेही नवीन पद्धतीत बनवलेली आहे. तर हे काप लहान मुलांपासून ते आजी आजोबाही खाऊ शकतात. तर असे हे काप आहेत. आपण आता बनवायला सुरुवात करू. इथे मी सुरणाचे असे काप करून घेतलेले आहेत आणि पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. इथे आता गॅसवर मी एका पातेल्यात पाणी ठेवलं आहे, ते उकळायला ठेवायचे आहे आणि त्यामध्ये एक साल टाकलेली आहे लिंबूची, जेणेकरून पातेलं खाली काळं होणार नाही. आणि त्यावर ही आता चाळणी ठेवली आहे. आता जे हे काप करून घेतले होते ते मी पाण्यामध्ये टाकून ठेवलेले, आता ते आपण या चाळणीवर ठेवून घेऊ. असे सर्व काप आपण या चाळणीवर ठेवून घ्यायचे आहेत आणि यांना फक्त 2 ते 3 मिनटं वाफवायचं आहे. जास्त वाफवायचे नाहीत, नाहीतर ते जास्त वाफवले तर ते तुटू शकतात. तर असे हे अर्धवट कच्चे ठेवायचे आहेत आपल्याला. आता हे बघा, आता हे मी थंड करून घेते. तोपर्यंत आपण याचा मसाला तयार करू. एकदम लहान मुलांना बनवायचे असतील तर फक्त मीठ लावून बनवायचे. आता इथे मी मालवणी मसाला घेतला आहे, अर्धा पाव चमचा हळद घेतलेली आहे. मालवणी मसाला चवीनुसार घेऊ शकता, चवीनुसार मीठ. फक्त मीठ लावून फ्राय केलेले हे काप लहान मुलं आवडीने खातात. थोडीशी आलं लसूण पेस्ट आणि थोडंसं आगूळ घ्यायचं आहे किंवा चिंचेचा कोळ किंवा लिंबू, यातलं काहीही घेऊ शकता. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे थंड करून घेतलेले काप आहेत त्यांना लावून घेऊ व्यवस्थित. हे बघा, हे अर्धवट शिजलेले आहेत, त्यामुळे हे जे मसाले आपण तयार केले आहेत ते याच्या आतपर्यंत व्यवस्थित लागले जातात. आता या सगळ्या पीसेसला मी लावून घेतलं आहे. आता हे 2 ते 3 मिनटं ठेवू, तोपर्यंत आपण ह्याला लावायचा जो मसाला आहे तो तयार करून घेऊया. आता इथे मी रवा, तांदळाचं पीठ, मालवणी मसाला आणि थोडंसं बेसन घेतलं आहे. इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये तेल ओतून घेऊ. तेल गरम होईपर्यंत आता आपण ह्या पीसेसला जे कोटिंग आहे ते करून घेऊ व्यवस्थित. आता हे छान प्रेस करून लावून घ्यायचं आहे त्याला.
हे बघा, हे मी छान लावलं आहे. आता इथे तेल गरम झालेलं आहे. आपण हे पीसेस पॅनवर ठेवून घेऊ. पॅन मध्यम गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. कधीही सुरण घेताना सफेद घ्यायचं आहे, लाल घ्यायचं नाही. सफेद सुरण लगेच शिजतो, लाल लवकर शिजत नाही. आता हे मी परतून घेते आहे. 2 मिनटं झाकण ठेवलं आहे, त्याच्यानंतर मी आता हे परतून घेते, कारण हे अर्धवट अगोदर शिजलेले होते, त्यामुळे आता यांना शिजायला वेळ लागणार नाही. हे मसाले वरचे शिजले की झाले, काप लगेच तयार होतात. तर हे बघा, काप तयार झालेले आहेत, खायला तयार. हे काप अगदी अप्रतिम लागतात चवीला आणि दात नसणारे आजी आजोबाही खाऊ शकतात. त्यामुळे हे काप नक्की करून पहा आणि माझा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू. बाय.